नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो ही समोर पाहू शकतात आपण रबराची झाडं आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत याच रबराच्या झाडांपासून रबर कसा तयार केला जातो ते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रामुख्याने दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात या रबराच्या झाडांची लागवड केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा प्रकारे या झाडाची साल काढली जाते. साल काढल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता या भांड्यामध्ये अशा प्रकारे हा चीक जमा होतो. हे भांडे आपण चिकाने भरलेले पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकता की या रबराच्या झाडांपासून मिळणारा हा चीक जमा करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा प्रकारे हा जमा केलेला चीक या ट्रेमध्ये ओतून ठेवला जातो. 2 लिटर चिकामध्ये 1 लिटर पाणी आणि साधारणपणे 40 ते 50 मिली ॲसिड असं मिश्रण एकत्र करून या ट्रेमध्ये ठेवलं जातं. एवढ्या मापाचं एक ॲसिड
1 लिटर पाणी,
1 लिटर पाणी, 2 लिटर वो डिंक, हाँ वो डालता है इसमें. ठीक है ठीक है. और बाद में ये सुबह डाला, अब ये दोपहर को तैयार हुआ. कितना? 4 घंटा.
4 घंटे.
4 घंटे बाद रेडी मशीन डालना. जवळपास 4 तास हे मिश्रण या ट्रेमध्ये ठेवावं लागतं. 4 तासानंतर हा चीक घट्ट होतो आणि घट्ट झाल्यानंतर हा चीक मशीनमध्ये लावून साधारणपणे टॉवेलच्या आकाराचे पातळ असे शीट बनवले जातात. या ठिकाणी आपण पाहू शकता. पहिल्या मशीनवर पातळ झालेले हे रबराचे शीट्स अजून पातळ करण्यासाठी या दुसऱ्या मशीनवर लावले जातात आणि त्यामुळे ते अजून पातळ होतात.
त्यानंतर हे शीट्स असे उन्हामध्ये वाळत घातले जातात. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे उन्हामध्ये वाळत घातलेले हे रबराचे शीट्स अगदी टॉवेलप्रमाणे हे दिसतात. कपडे सुकत घातल्याप्रमाणे आपल्याला हे दिसत आहे या ठिकाणी. त्यानंतर हे उन्हात वाळलेले शीट्स जमा करून भट्टीमध्ये पुन्हा एकदा वाळत घातले जातात. या ठिकाणी आपण भट्टी पाहू शकता आणि या भट्टीमध्ये हे जवळपास 4 दिवस असे वाळत घातले जातील. तर मित्रांनो, ही आहे रबर तयार करण्याची प्राथमिक अवस्था. यानंतर हे पुढील प्रोसेससाठी पुढे पाठवले जातात व त्यावर केमिकल प्रक्रिया करून अधिक मजबूत व टिकाऊ रबर बनवले जाते, ज्याचा उपयोग वेगवेगळ्या कंपन्यांचे टायर बनवण्यापासून ते अनेक घरगुती व औद्योगिक वापरासाठी या रबराचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथे थांबतो. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.